Bigg Boss मराठीचा सहावा सीझन सध्या कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सतत चर्चेत आहे. घरातील स्पर्धकांमधील मैत्री, नाती आणि वाढते वाद प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहेत. जसजसे दिवस पुढे जात आहेत, तसतशी घरातील समीकरणं बदलत असून आता मैत्रीपेक्षा वाद अधिक ठळकपणे समोर येताना दिसत आहेत. नुकताच कलर्स मराठीच्या अधिकृत सोशल मीडियावर बिग बॉस मराठीचा आगामी प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये घरात मोठा राडा पाहायला मिळत असून स्पर्धक रुचिता आणि अनुश्री यांच्यातील वाद टोकाला गेल्याचं स्पष्ट दिसत आहे. दोघी एकमेकींसमोर उभ्या ठाकत शाब्दिक युद्धात गुंतल्याचं चित्र प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये दिसल्याप्रमाणे टास्क दरम्यान किंवा चर्चेदरम्यान सुरू झालेला हा वाद पाहता पाहता अधिकच चिघळतो. रुचिता आक्रमक होत अनुश्रीला उद्देशून "मला जेव्हा जे बोलायचं आहे ते मी बोलणार" असं ठामपणे सांगते. त्यावर अनुश्री शांतपणे परिस्थिती समजावण्याचा प्रयत्न करत "प्रत्येक वेळी अशी तलवार काढून खेळायची गरज नसते" असं उत्तर देते. मात्र रुचिता कोणतंही स्पष्टीकरण ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसल्याचं दिसून येतं. वाद अधिक चिघळताच रुचिता अनुश्रीवर थेट संताप व्यक्त करत तीव्र शब्दांत टीका करते. यानंतर अनुश्री देखील संयम सोडत रुचिताला तिच्याच भाषेत प्रत्युत्तर देते आणि हा शाब्दिक संघर्ष आणखी तीव्र होतो. या वादादरम्यान घरातील इतर सदस्य परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न करताना दिसतात. मात्र कोणतीही मध्यस्थी यशस्वी होत नसल्याचं प्रोमोमध्ये स्पष्ट दिसत आहे. या वादामुळे घरातील जुनी मैत्री आणि टोळीचं समीकरण धोक्यात आली आहेत. त्यामुळे टोळी फुटली का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. दरम्यान हा प्रोमो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. नेटकऱ्यांनी या प्रोमोवर भरभरून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला असून "टोळी फुटली, हे काय झालं रुचिता आणि अनुश्रीमध्ये" अशा मजेशीर प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. हा वाद नेमका कशामुळे पेटला आणि याचे परिणाम घरातील समीकरणांवर कसे उमटणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या भागात हा वाद आणखी कोणतं वळण घेणार आणि बिग बॉस यावर काही हस्तक्षेप करणार का, याकडे सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.